नमस्कार, आपण आढावा घेत आहोत बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी एकूण 29 उमेदवारांनी नामांकन अर्ज दाखल केले होते. यात 4 उमेदवाराचे अर्ज अपात्र ठरवण्यात आले असल्याने 25 उमेदवार कायम होते. तर अर्ज मागे घेण्यासाठी 8 एप्रिलपर्यंत जी मुदत देण्यात आली होती, तर 8 एप्रिल दुपारपर्यंत शेवटच्या मुदतीपर्यंत एकूण 4 उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतल्याने आता निवडणूक रिंगणामध्ये 21 उमेदवार उरले आहेत. विशेष म्हणजे उमेदवारी अर्ज मागे घेणाऱ्यामध्ये विजयराज शिंदे आणि ज्ञानेश्वरदादा पाटील या दोन दिग्गजाचा समावेश आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीतून विजयराज हरिभाऊ शिंदे अपक्ष, Deepak Bhanudas Jadhav People's Party of India Democratic, Dnyaneshwar Purushottam Ganesh Patil अपक्ष, नामदेव दगडू राठोड अपक्ष या 4 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले. यामुळे 21 अर्ज कायम राहिले. लोकसभा निवडणुकीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना आज निवडणूक चिन्ह देखील वाटप करण्यात आले. यात गौतम किसनराव मगाडे बसपा हत्ती, प्रतापराव गणपतराव जाधव शिवसेना धनुष्यबाण, नरेंद्र दगडू खेडकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल, असलम शाह हसन शाह महाराष्ट्र विकास आघाडी गॅस सिलेंडर, मचिंद्र शेषराव Magade Socialist Party India ऊस शेतकरी, Madhavrao Sakharam Bansod Bahujan Republican Socialist Party चिन्ह शिट्टी, Mohammad Hasan Inamdar Minorities Democratic Party चिन्ह क्रेन, वसंत राजाराम मगर वंचित बहुजन आघाडी रोड रोलर, विकासभाई नांदवे भीमसेना बॅट, प्राध्यापक Sumantai Tirpude People's Party of India Democratic फळाची टोपली, Santosh Bhimrao Ingale Republican Party of India Ambedkar auto rickshaw, Ashok Vaman Hiwale अपक्ष बॅटरी टॉर्च, उद्धव ओंकार आटोळे अपक्ष टेबल, गजानन जनार्दन धांडे अपक्ष फलंदाज, दिनकर तुकाराम संभारे अपक्ष पेनाची नीब सात किरणासह, नंदू जगन्नाथ लवंगे अपक्ष TV remote, Pratap Pandharinath Patil अपक्ष खाट, बाळासाहेब रामचंद्र इंगळे अपक्ष प्रेशर कुकर, रविकांत चंद्रदास तुपकर अपक्ष स्पॅनर, रेखा कैलास पोपाळकर अपक्ष कढई, संदीप रामराव शेळके अपक्ष कॅमेरा हे चिन्ह देखील वाटप करण्यात आले आहे.